नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
जानेवारी गणराज्य दिनानिमित्त मी सगळ्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना, चळवळीतील कार्यकर्त्यांना विनंती करीत आहोत, आवाहन करीत आहोत की 26 जानेवारी हा गणराज्य दिवस आहे आणि ह्याच दिवसापासून आपल्या ह्या देशामध्ये भारतीय संविधान लागू झालेलं आहे. आणि भारतीय संविधान हा एक असा ग्रंथ आहे की ज्या भारतीय संविधानाने ह्या देशाला, ह्या विविध पंथ, विविध जाती, विविध धर्माच्या लोकांना एक संघ बांधून ह्या देशामध्ये एकजुटीचे जे दर्शन घडवलेलं आहे, या दर्शनामध्ये सगळ्यात मोठी जर भूमिका निभावली असेल तर तो भारतीय संविधान आहे. आणि म्हणून आमचा भारतीय संविधान हा संपूर्ण देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला एक अलौकिक आणि एक आत्मविश्वास आणि बल देणारा हा भारतीय संविधान आहे. आणि या भारतीय संविधानाची जी गणना आज संपूर्ण जगामध्ये होते, याचं श्रेय भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीमध्ये असलेले तमाम मान्यवर यांना हा श्रेय जातो. परंतु शोकांतिका एका गोष्टीची आहे की आम्ही जेव्हा बघतो की जेव्हा गणराज्य दिवस येतो आणि त्या गणराज्य दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्रामध्ये जे झेंडावंदनाचा कार्यक्रम होत असतो, झेंडा फैरवण्याचा जो कार्यक्रम होत असतो, त्या झेंडा फैरवत्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा नदारत असतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नदारत असणे म्हणजे भारतीय संविधानाचे निर्माते यांचा अपमान आहे. यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने महाराष्ट्रामध्ये जेव्हा आमचा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामधून जिथून एक संदेश संपूर्ण देशाला जात असतो की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जे आम्हाला भारतीय संविधान देऊन फार मोठा उपकार केला, हा उपकार कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि परंतु ज्या भारतीय संविधानाचे निर्माते आहेत त्यांना ही इथली व्यवस्था, इथले प्रशासकीय यंत्रणा ही कशी काय विसरते, ही काय कळायला मार्ग नाही. आम्ही मागील 5-6 वर्षापासून आम्ही महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनात ही बाब आणून दिली की गणराज्य दिनानिमित्त जेव्हा झेंडा फैरवला जातो 15 ऑगस्टला झेंड्याचा ध्वजारोहण होतो, पण 26 जानेवारीला झेंडा हा फैरवण्यात येतो आणि जेव्हा झेंडा फैरवण्यात येतो तेव्हा बाबासाहेबांचा फोटो लावणे अत्यंत बंधनकारक केलं पाहिजे. यासाठी शासनाने त्वरित परिपत्रक काढून त्याची अंमलबजावणी त्वरित झाली पाहिजे. यासाठी आमच्या आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या तमाम जिल्हाध्यक्षांनी मुंबईमधून विकास काटे, श्यामबाई बागुल यांच्या आदेशानुसार धुळे, नंदुरबार, यवतमाळ, नागपूर, मराठवाडा, औरंगाबाद, कोकण, खानदेश प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलेले आहेत आणि यासाठी मागणी केलेली आहे की हे परिपत्रक त्वरित हे परिपत्रक निघालं पाहिजे, कारण की 3 ते 4 दिवस आता बाकी आहेत. शासनाने जर गंभीरतेने घेतलं तर शासन एका दिवसात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना परिपत्रकाच्या माध्यमातून आदेश देऊ शकते की जिथे जिथे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जिथे बी ध्वजारोहण जिथे जिथे झेंडा फैरवण्यात येणार आहे तिथे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आंबेडकरी विचार मोर्चाने मोठी गंभीरताने हा प्रश्न घेतलेला आहे, कारण की आम्ही सगळ्या ह्या देशामध्ये सहन करू शकतो. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही कदापि सहन करू शकत नाही. जेव्हापर्यंत आमच्या शरीरात रक्त आहे आम्ही बाबासाहेबांच्या उपकाराने हा देश घडलेला आहे. बाबासाहेबांच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात लोकशाही रुजलेली होती आणि त्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून आम्हाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून ह्या देशामध्ये राहणारा जंगला पाडा, दऱ्या खोऱ्यात, खेड्या पाड्या, झोपडपट्टी, महालात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना जो भारतीय संविधानाचा मंत्र दिला, तो मंत्रच नव्हे तर त्याला कायद्याचं रूपांतर देऊन ह्या देशाचं नंदनवन केलं. त्या बाबासाहेबांचा फोटो 26 जानेवारीला लावणे अत्यंत आवश्यक आहे. जर असं जर शासन करत नसेल तर आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने हा संकल्प केलेला आहे की जिथे जिथे झेंडा वंदनाचा कार्यक्रम होईल, जिथे जिथे झेंडा फैरवण्यात येईल तिथे तिथे आमचे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन तिथे भेट देणार आहेत. आणि जो तिथे कोणी फोटो लावत नसेल तर आम्ही तो फोटो, बाबासाहेबांचा फोटो आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या झेंड्याजवळ लावणार आहोत असा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि जर कोणी जाणून बुजून हा फोटो जर बाबासाहेबांचा फोटो लावत नसेल तर त्यांच्याही निदर्शनात ही बाब आम्ही आणून देणार आहोत. कारण की घटनेचा निर्माता, घटनेचे जे निर्माते आहेत त्यांचा अपमान आम्ही ह्या देशात सहन करू शकत नाही. यासाठी आमचा हा संकल्प आहे. यासाठी गणराज्य दिनानिमित्त 26 जानेवारी गणराज्य दिनानिमित्त मी महाराष्ट्राच्या माझ्या तमाम या देशातील तमाम रंगल्या गांजल्या गोर गरीब झोपडपट्टीमध्ये दऱ्या खोऱ्या जंगला पहाडात राहणाऱ्या तमाम समाजाला शुभेच्छा देतो. आणि 26 जानेवारी हा आपला मुक्तीचा दिवस आहे आणि ह्याच दिवसापासून आपल्याला भारतीय संविधान मिळालेलं आहे. आणि भारतीय संविधानच आमच्या जगण्याची कला आहे, आमच्या जीवनाचा गांभीर्य आहे. भारतीय संविधान म्हणजे आत्मा आहे, भारतीय संविधान म्हणजे आमची शान आहे, भारतीय संविधान म्हणजे आमची आन आहे. भारतीय संविधानच सगळं काही आमच्यासाठी.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.